वळूयात पुढच्या बातमीकडे. अफगाण अफगाणिस्तानची राजधानी काबूल शहर बॉम्बस्फोटने हादरलेला आहे. विशेष म्हणजे भारतीय दूतावासापासून फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावरती हा बॉम्बस्फोट झालेला आहे. जवळपास पन्नास पेक्षा जास्त जण या हल्ल्यात ठार झाल्याची माहिती मिळतेय. दरम्यान मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तवली जातेय. जवळपास पन्नासहून अधिक जण यात गंभीर जखमीही झाल्याचं कळतंय. इराणमधील दूतावासांना लक्ष्य करण्यासाठी हा हल्ला करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान भारतीय दूतावास सुरक्षित असल्याची माहिती परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांनी दिली आहे. तेव्हा अफगाणिस्तानमधल्या काबूलमध्ये हा बॉम्बस्फोट झालेला आहे. बॉम्बस्फोट हल्ला करण्यात आलेला आहे, जिथे तब्बल पन्नास जण मृत्यू पावलेले आहेत, तर पन्नास पेक्षा जास्त लोक इथे जखमी झालेले आहेत. विशेष म्हणजे भारतीय दूतावासाच्या जवळच हा बॉम्ब हल्ला घडव-, घडवण्यात आलेला आहे आणि सध्या इथं संपूर्ण तणावाचं वातावरण आहे. जखमींना रुग्णालयात दाखल केलं जात आहे.